नमस्कार मित्रांनो, आज आपण मानोरी येथील शिवानंद गव्हाणे यांच्या टोमॅटो प्लॉटवरती आलो आहोत. मित्रांनो, सदर प्लॉटची वैशिष्ट्ये म्हणजे आम्ही सांगितल्याप्रमाणे टोमॅटो पिकाला साठ ते सत्तर टक्के लिक्विड खताचा वापर कमी केला पाहिजे. याच धर्तीवर शिवानंद यांनी टोमॅटो प्लॉटला वीस दिवसाचा असताना झिरो साठ वीस तीन किलो याप्रमाणे तीस गुंठ्यासाठी दिले. त्या व्यतिरिक्त टोमॅटो प्लॉटला कुठल्याही प्रकारचे लिक्विड खत दिलेले नाही. आज टोमॅटो प्लॉट हे पासष्ट दिवसाचा तयार झालेला आहे आणि अजून एक पाच दिवसांनी तो टोमॅटो हार्वेस्टिंगला येईल. सदर प्लॉटची यशोगाथा आपण आता त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी शंभू गावाने. अ, आम्ही इतर वर्षी चार पाच वर्ष झाले तेव्हापासून टमाट्याचं टमाट्याचं शेत करतोय. पण मग दरवर्षी आम्ही लॉसमध्येच जात होतो. का? कारण की आम्ही बेमाप खर्च करायचो. खर्च करून पण म्हणावं असं फळ लागत नव्हतं. पण आम्हाला इथंच शेजारून अ, krushnarjun यांचा संपर्क भेटला, तर त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्लॉट तयार केला. तर तुम्ही बघू शकता, हे ही सेटिंग बघू शकता. एक पण न लिक्विड देता ही अशी फुगवण झाली आहे टमाट्याची. सेटिंग पण एकदम भारी झाली आहे आणि पूर्णचे पूर्ण बंच धरले असे टमाट्यांनी. आणि दरवर्षी आमचा अनुभव आहे की पहिली जी फ फ- फुलकळी लागायची तेवढंच फळ अ, तयार व्हायचं. त्याच्यानंतर ही वरची सेटिंग ही होतच नव्हती, डायरेक्ट सगळी फुलगळ होऊन जायची. पण मग krushnarjun यांनी आम्हाला चांगले पर प्रकारे मार्गदर्शन करून एकदम कमीत कमी खर्चामध्ये इतका सुंदर प्लॉट आणला आहे. इकडं इकडं बघू शकता तुम्ही, अ, ही सेटिंग बघू शकता, पूर्णचे पूर्ण हे धरले आणि अ, खूप उत उ- उत्कृष्ट असा प्लॉट त्यांनी आणला आहे एकदम कमी कमी खर्चात. त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही पण एकदा krushnarjun यांना नक्की भेट द्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही पण एखादा वर्ष.